पाच लाख रुपयांहून अधिक खर्च असणाऱ्या नऊ प्रकारच्या दुर्धर आजारांवरील खर्च गरजू रुग्णांना देण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. हा खर्च राज्याच्या राखीव निधीतून केला जाणार आहे. शासकीय रुग्णालयांना सक्षम करण्यासाठी अधिक निधी देण्याचाही निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. त्याशिवाय महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत रुग्णाच्या उपचाराच्या दाव्यापोटी मिळणाऱ्या निधीचा विनियोग करायलाही आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मुंबईत घाटकोपर इथं बेकायदेशीर फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या चौकशी प्रकरणी स्थापन न्यायमूर्ती दिलीप भोसले समितीचा अहवाल मंत्रिमंडळानं सर्व शिफारशींसह स्वीकारला आहे. त्यानुसार संबंधित विभागांना कार्यवाहीचे निर्देश दिले आहेत. नागपूर नागभीड रेल्वे ब्रॉडगेजच्या कामासाठी सुमारे आठशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या खर्चाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.